नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये जे आहे सुधारणा झालेली आहे. अत्यंत चांगली बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. तर बघूयात अपडेट झालेले बाजारभाव. तर वरोरा खांडबामध्ये जे आहे जास्तीत जास्त 7400 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे. यानंतर वरोरामध्ये जास्तीत जास्त 7400 रुपये. या ठिकाणी जर बघितलं तर आवक 826 क्विंटल कापसाची आवक जी आहे वरोरामध्ये आलेली आहे. नंतर भिवापूरमध्ये जास्तीत जास्त 7250 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी कमीत कमी जे आहे याच रेंजमध्ये. यानंतर जर बघितलं तर विविध बाजार समित्यांमध्ये समुद्रपूरमध्ये बघा जास्तीत जास्त 7500 रुपये बाजारभाव आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे 700 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी. अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7200 रुपये, म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर क्विंटल मागे 200, 300, 400 रुपयापर्यंत काही ठिकाणी वाढ झाली, काही ठिकाणी 500, 600 रुपयापर्यंत क्विंटल मागे वाढ झालेली आहे. अकोलामध्ये जास्तीत जास्त 7850 रुपये बाजारभाव परवा या ठिकाणी गेले. हे होतं बाजारभाव. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जे आहे व्हिडिओ सर्वांना पाठवा. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.